इकडे बांध घालून पाणी तुंबवलंय. नमस्कार मित्रांनो, मी Krush Barje तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दोन तीन दिवसापासून लहान पोरं मागे लागले होते मासे पकडण्यासाठी. तर आज त्यांच्या आग्रहापोटी आम्ही मासे पकडायला चाललोय. तर बघूया ते कसे मासे पकडतायत आणि आपण या व्हिडिओचा आनंद घेऊया.
हाय मी रिद्धेश. हाय मी स्वराज.
हाय मी श्रेया. हाय मी कल्लू. हाय मी अद्वैत.
हाय मी सर्वेश.
हाय मी दक्ष. हाय मी सार्थक. हाय मी आराध्य.
म्हणून कुठं जाता? चला चला, आपण मी पण येतो, चला. गोलपाटी.
आम्ही आता जायला निघालोय आणि पाऊस पण आलाय. तेवढ्यात आम्हाला इथे मध्ये रस्त्यामध्ये दादा पण भेटला, त्याला पण घेऊन चाललोय.
काय बिड्या नाही मारायच्या.
मित्रांनो, आता आम्ही आमच्या गोटणीवर पोचलोय. पोरांनी बांध घालायला सुरुवात केली आहे पाणी अडवण्यासाठी.
बस फालतू पण येतो.
छोटे छोटे लाव होते वरती. मोठ्या सारखं वरती छोटे छोटे लाव, म्हणजे पाणी असं आतमध्ये बाहेर नाही घेणार.
हे घ्या. त्या घ्या. हे बघ मोठा आले. हे घे. हे घे.
अरे हा भारी त्यांच्याच कामात आहे.
बाबा तर नाही यायचं.
सगळे कामाचे आहेत ते.
हा छोटा भाटरोला भेटलाय आम्हाला.
आता रे ए रेडका टाकायचा वरतून आता. थांब, उंच कर, ते ते जातील पण.
एक मोठा दगड आहे सारखा. आडू तेवढा नको. ए इकडे दे, इकडे दे, इकडे दे. इथं राह, इथं राह, इथं राह.
खेकडा बघ तिथं आहे. मीच टाकलाय तो खेकडा, मीच टाकलाय तो खेकडा, मीच टाकलाय तो.
मी पकडतो.
मला अजून भेटलेला खेकडा होता.
पाणी पाय पाणी निवडलं होतं. वरती चला नसेल थोडी. ए काकाल तिकडे जा. बेडूक
पोरांनी मासे पकडायला सुरुवात केली आहे. हा बघा, इकडे बांध घालून पाणी तुंबवलंय. इथे पाणी गढूळ झालंय.
ते थांबा, तसं निवड होत्या, थांबा. ए साईड
थोडंसंच बाकी आहे. हे पण हात नको लावू. अरे असा हात ठेवायचा असतो ते येडे, हात ठेवायचा असतो. अरे मंद आपण खदूळ करतोय.
या साईडला बघूया.
खालच्या बाजूला आले तर मजा येते, धावतात ना ते जाम.
हे केवढा कुठं आहे?
वरतून तुझी पाकट काढा.
अरे
इकडे इकडे ये, सारखं तिथे पकड.
बांध अर्धाच झालाय.
उभी कर, उभी कर, इकडून उभी करा. खाली चेपा चेपा. अरे उभी करा, मोठा उभी करा, उभी करे. असं हा तिथनं जाईल ना पागल. खाली आपण
केवढा कुठं आहे?
अरे सर्व
हात घाल, हात घाल.
केवढा कुठं आहे? सर्व सातवडी तू.
बापरे, ताप आहे.
केवढा कुठं आहे? अरे आराध्या, केवढा कुठं आहे?
अरे पाणी खजू नको वरून. हा तू आतमध्ये फक्त हात टाकत
ते चिवडा नको, चिवडा नको.
अरे
जा. अरे तसं कुठं करतोय बघ, असं असं कर ना.
थांब थांब थांब, थांब, करतो.
साईड आहे सर्किट. पुरा पाणी घाण केला.
हा तिथं हे करा.
खाली डब्बू आला.
फक्त इथं येईल ती बघा, ह्याच्यात लगेच उचलं झाला.
हे डब्बे घेऊन या इथं.
वरच्या बाजूला गेले काय? एक तरी येईलच ती.
ह्याच्या खालती गेला का बघ, ह्याच्या खालती गेला का बघ.
अरे हो, इथं हा मोठा बघ एकदम गेल्या कुठे?
आणि तिकडे बघ.
केवढं जाता इथं?
अरे हा बघ, हा बघ. इकडं आहे.
चिवडा टाका इकडे सर्किट. चिवडा टाका. याची इथं इथं मध्ये दाबा पाहिजे.
अरे इथनं जाता येत, इथनं जाता येत त्या खाली.
जरा वरती कर. हा इथं माझा हात आहे.
हे बघ. अरे
हा
टाकू
डुबला पाहिजे चिवडा.
इथे टाक,
ते डुबव त्याला.
थांब जरा, निघून निवडू द्या पाणी.
इथे टाक चिवडा इथे.
चांगलंच करा.
बाय.
ए हा डवरा करायचा हा.
डवरा कर बाबा.
हा डवरा करायचा.
आणि माती इथे जवळ नका ठेवू, माती फेकून द्या.
ए माती तिकडे टाका. अरे आंघोळ करायला तुमचा हे होय. माती तिकडे टाका.
माती गवतात द्या, गवतात फेकून. त्यांना मासे नाही भेटणार, त्यांना आंघोळ करू द्या.
नाही आंघोळ करायला कडूल होईल.
काय नाही इथे कर तुला वरती
मी जाऊ
इथं बसायला या इथं.
बघा आता बघा.
तेवढं आहे.
दोघ जण आम्हाला जॉईन झालेत. बोरण साफ करायला आले तिकडे.
कोयती घेऊन नाही आलेत, कोयती आणाय पाहिजे होती. कवल साली प्रशांतला एक दिवशी एकच भेटली होती.
हम्म भेटला भेटला भेटला.
दाखवा बघू, दाखवा आण इकडे.
अरे असं नको करू.
इकडे बघूया पोराने किती मासे पकडलेत. हे बरणी इकडे आहे रे. बरणी मध्ये पकडले, बघूया किती आहेत.
तू एकाच जागी नको, तिकडे जा ना.
हयला एवढं भेटलं. हा घ्या हा घ्या हा घ्या घ्या.
शर्वेश, ए शर्वेश, अरे यो, अरे बाबा, बाबा, इथे, इथे, हा, बाबा. हा, नाही, पुढे, आतमध्ये या.
अरे या
पुढे, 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 तुझ्याकडे गेला, साईड आहे, बाबा.
बोलतो मोठा.
अरे, मग दोस्त हात इथं. येऊ नका, येऊ नका.
अरे सुरेश, तू खजूर पाणी करतस. अरे सुरेश, मला साईडला कर.
हे तशी नको करू रे, आम्हाला दिसत नाही कधी झालं.
माझी अरे.
आणि साईड सगळ्यांनी साईड. ए साईड, साईड, साईड.
तोपर्यंत हा साफ करा इकडचा. इकडं पाहिजे होता उडवायला. साफसफाई चालू आहे.
आलो होतो मासे पकडायला.
जास्त झालं. साफ होईल आता, साफ होईल.
ए ए
ठीक आहे ना तिथे ना वर खाली असं भेटलेत ते दिसत नाहीत बरं इथून.
ए चला आम्ही जातोय.
झाला एक अजून एक.
चला ए बोल.
चला रे, चला रे, ए चला.
चला चला जाऊया मुंबई आता मुंबई. आपली इथे साफसफाई झालेली आहे.
बाबा गवदार माती.